33 दिवसाची भरलेली, 12 लिटर दूध. 33 दिवसाची भरलेली, 12 लिटर दूध. 33 दिवसाची भरलेली, 12 लिटर दूध. सहा दात कुणी. 33 दिवसाची भरलेली, 12 लिटर दूध. सहा दात कुणी.
तिला आहे ना.
41 दिवसाची भरलेली, 11 लिटर दूध. 41 दिवसाची भरलेली, 11 लिटर दूध. कडदात करते. 41 दिवसाची भरलेली, 11 लिटर दूध, कडदात करते. 41 दिवसाची भरलेली. 28 दिवसाची भरलेली, 10 लिटर दूध. सहा दात. 28 दिवसाची भरलेली. 28 दिवसाची भरलेली, 10 लिटर दूध. सहा दात.
12 एक वाजेपर्यंत.